काढीन तुला करशील का?
लेकिन एक सेकंड।
पासवर्ड क्या है? पासवर्ड? हाँ पासवर्ड, पासवर्ड क्या है?
तर मित्रांनो आता जो तुम्ही प्रिव्ह्यू पाहिला तर क्रिएट करणं अगदी सोपं आहे. सर्व एडिटिंग व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. आणि जो कोणी आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल सबस्क्राईब करून टाका, जे जेणेकरून मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन सर्वात आधी तुम्हाला नोटिफिकेशन येईल, तिथून तुम्ही व्हिडिओ बघू शकता. ओके, आणि जे आपण या व्हिडिओमध्ये व मटेरियल वापरले आहे सर्व तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. ओके, बीटमार्क सिकेपीची लिंक आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, तिथून तुम्ही इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. ओके, तर बघू शकता मित्रांनो आपल्याला तर आलमोशन विंडो विंडोवरती आलेलं आहे. तर आपण काय करायचं, बीटमार्क आणि सिकेपीट इम्पोर्ट करून घ्यायचं टेलिग्राम चॅनलवरती. ओके, तर आजचा व्हिडिओ जबरदस्त केला, दोन डेमो तुम्हाला दाखवलं असेल तशा प्रकारे आजचा व्हिडिओ होणार आहे. ओके, तर सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. ओके, तुम्हाला माझं असेल तर नेहमी व्हिडिओ आपल्याला बघत असाल तर मटेरियलला चार अंकी पासवर्ड आहे बोलून सांगितलं जाईल. ओके, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. ओके, आणि काय जर प्रॉब्लेम तर इथं बघू शकता इंस्टाग्राम I डीची मी इथं तुम्हाला एक आपला फोटो लावून दिला आहे, तिथे जाऊन नक्की मी मला मेसेज करा काय जर प्रॉब्लेम आला तर. आणि सगळ्यांनी सपोर्ट करायचा मित्रांनो. आता मी ही व्हिडिओ आहे तो कॅपकटमध्येच करणार होतो, कारण का नेटवर्क थोडं ए एरर आहे म्हणून मी त्यात बनवलेलं नाही. तर आपण आलड मशीनमध्ये पेडवर तयार करून आहे ते बनवलेलं आहे. सर्वांनी सपोर्ट करायचा आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, प्लसवरती क्लिक करून जो व्हिडिओ तुम्हाला प्रोव्हाइड केला असणार हा वाला, तर तुम्ही काय करायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करून ऑडिओ करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ऑडिओ केल्यानंतर काय करायचं आहे, इथं जो आपलं सॉन्ग वगैरे असणार आहे तो डिलीट करून टाकायचा आहे. आपलं जे हे असेल तो व्हिडिओ डिलीट करून, व्हिडिओ असून दे, आपण नंतर तो हे करूया. तर इथं काय करायचं सर्वात आधी बघू शकता तुम्हाला जो आपल्या इथं बॅकग्राऊंड दिला तो डिलीट करा. शेवट पण तुम्हाला बीट अशा पर लागून जातील. लागून घेतल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं, इथं बरोबर यायचं दोन पॉईंट तेवीसपासून हा कट इकडचा कट मारायचा आहे आणि जो आपला व्हिडिओ आहे तो वरती घ्यायचा. वरती घेतल्यानंतर प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून जे पण तुमच्या गॅलरीमध्ये मित्रांनो फोटो असेल तो फोटो सेट करून घ्या आणि ते चार बीटपर्यंत ठेवा. ओके, चार बीटमध्ये ठेवल्यानंतर फोटो टेंडवरती क्लिक करून पिल कंपोजिशनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं फोटोवरती क्लिक करून मधल्या भागावर टच करून फक्त कट करायचे आहेत फोटोला. सर्वांनी सपोर्ट करायचं आहे, खूप ट्रेंडिंगवरती सॉन्ग आहे. आता काय करायचं तुम्हाला इथं बघू शकता, पहिला काय करायचं तुम्ही आता माझ्या डाउनलोडच्या फोल्डरवरती क्लिक करतो. पी एन जी तुम्हाला दोन दिले असतील, हे पहिले म्हणजे आपल्या एडिटरची दिलेलं आहे. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे मी केलं आहे. आणि ते वरती तुमच्या हिशोबाने तुमचा जसा फोटो असेल तसा तुम्ही ते पी एन जीवर सेट करून घ्यायचे. आता मी ते पी एन जीचं सेट केलं आहे तर थोडं थोडं मोठं करतो. केल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे आपला इथं बरोबर ठेवायचं आहे. ठेवल्यानंतर काय करायचं आहे, इथं पुढे तुम्हाला दोन इथं बीट दिलेले आहेत बघू शकता. तिथं काय करायचं आहे, अशा प्रकारे मधल्या भागावर टच करून फक्त कट करायचे आहेत. ओके, फक्त तीनच प्लेस्ट करायचे आहेत अशा प्रकारे. तर बघू शकता, तर केल्यानंतर अशा प्रकारे आपला इथं अशा प्रकारे खाली करून घ्यायचं आहे.
तर बघू शकता अशा प्रकारे सिम्पलपणे आपण खाली घेतलेलं आहे. ओके, खाली घेतल्यानंतर आता बघू शकता इथं काय करायचं आहे, हे देखील खाली घेऊया. आणि इथं पहिले बघू शकता तुम्हाला काय करायचं आहे. आता बघू शकता तुम्हाला बरोबर आहे, इथं बघू शकता इथं पंधरा पॉईंट अकरा पाशी या इमेजवरती क्लिक करायचं आहे. इफेक्टवरती क्लिक करून ॲड इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं काय करायचं, कलर स्लाइडवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला तो सॅच्युरेशन इफेक्ट आहे तो स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करायचा आहे. केल्यानंतर तुम्हाला सॅच्युरेशन पूर्ण मायनस करायचं आहे आणि हा इफेक्ट इथं कॉपी करायचा आणि एकाड इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. इथं बघू शकता मी इथं एकाड एकाड इथे इथे पेस्ट केलं आहे. पेस्ट केल्यानंतर तुम्हाला बरोबर यायचं आहे, बघू शकता कुठे यायचं आहे, तर बरोबर तुम्हाला यायचं आहे तर दोन पॉईंट तेवीस तिथे यायचं आहे. तुम्हाला आणखीन एक पी एन जी दिला असेल तर आता मी इथं आपला जो ऑल मोशनमध्ये पी एन जी मी एक तयार करून दिलेला असणार आहे, तर तो मी इथं इथं सेट सेट करून लास्टपर्यंत ओढून घेईन. ओढून घेतल्यानंतर पुन्हा तुम्हाला यायचं आहे आपल्या सेकंड बीटपाशी यायचं आहे. जसं काय आपण कालच्या व्हिडिओमध्ये हा पी एन जी वापरलेला, तो पी एन जी इथं सेट करून घ्यायचा आहे. पी एन जीला सेट केल्यानंतर इथं काय करायचं, कट मारून टाकायचं आहे. इथे बिल्डिंग नापासाठी मी लाईटरून स्किन द्यायचं आहे. आता या इफेक्टला आपण अप्लाय करायचे, बॅक यायचं आहे, सेकंड पॅक ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस दिसून जातील. सर्वात तुम्हाला काय करायचं आहे, बघू शकता पहिला जो इफेक्ट आहे तो ती अशा प्रकारे कॉपी करून घ्यायचा आहे. घेतल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर बघू शकता आता इथं इथं बघू शकता पहिल्या फोटोला इफेक्ट पेस्ट केलेला आहे. पुन्हा बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर पुन्हा सेकंड पॅक ओपन करून घ्यायचं आहे. सेकंड पॅक ओपन केल्यानंतर पुन्हा तुम्हाला तो काय करायचा, दोन नंबरचा इफेक्ट आहे तो वरच्या आपल्या इथं कॉपी ऑल इथं कॉपी आहे इफेक्ट आहे त्यावरती क्लिक करायचं. फ्री कॉपीवरती क्लिक करू नका, कारण का इथं इफेक्ट तुमची कॉपी होणार नाही, कारण का आता ट्रेंडिंग नवीन इफेक्ट कॉपी केलेले आहेत. ओके, तर इथं बघू शकतो इथं काय करायचं आहे तुम्हाला, इथं प दुसऱ्या फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. पुन्हा तुम्हाला काय करायचं आहे, एकाड इथं फोटोला पेस्ट करायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला इथं पेस्ट करून घ्यायचे. पेस्ट करून घेतल्यानंतर बघू शकता तर इथं आता हा झाला, आता हा इफेक्ट कॉपी करायचा आपल्याला. इथं फक्त कॉपी नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे, पहिल्या अशा प्रकारे इथं पेस्ट करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला इथे इतकंच झालं. आता पहिला डेमो आपला हा कंप्लीट झाला. सेव्ह करण्यासाठी तुम्हाला इकडे कोपऱ्यावरती मिळून जाईल इथं. ओके, आणि इथं सेव्ह मारून घ्यायचं. सेव्ह मारल्यानंतर बघू शकता तर मित्रांनो पहिला डेमो आपला कंप्लीट झाला आहे. दुसरा डेमो बघण्यासाठी काय करायचं, पी एन जी मी इथं डेड मारून टाकलेलं आहे आणि तुम्ही स्क्रीन रेकॉर्ड माझं बंद पडलेलं आहे. आता मी नवीन चालू केलेलं आहे, झाला तर ठीक. ओके, तर आता मी फोटो इथे रिप्लेस करून घेतले. कलर फिलवरती क्लिक करायचं आहे. दोनच फोटो तुम्हाला फक्त रिप्लेस करून सांगतो, इथं बघू शकता अशा प्रकारे आपण रिप्लेस करून घ्यायचे आहेत. आणि चेंजेस काय करायचे आहेत तुम्हाला सांगतो. तिथे दोन फोटो फक्त रिप्लेस करून घ्यायचे आहेत. आणि जिथे बघू शकता शेवटची इथं जे पी एन जी असणार आहे ती ते फक्त राहू देत अशा प्रकारे. राहिल्यानंतर इथं पहिली आता पी एन जी आपण काय करायचं आहे, इथं फक्त दुसरी पी एन जी आपली जो असणार आहे, तर मी इथं पी एन जीवरती क्लिक करतो. तर हा मी पी एन जी इथं इथं पी एन जी एक मी दिलेला आहे, तो हा पी एन जी तो रोहित शर्माचा फॅन आहे. ओके, तर हा पी एन जी मी दिला असला, हा पी एन जी इथं तो पहिले डिलीट करायचा आणि इथं ठेवायचे. पुन्हा शेवटच्याला यायचं, शेवटच्या आल्यानंतर बघू शकता इथं काय करायचं आहे, इथं बघू शकता आता बॅक आलेलं आहे, काय अडचण नाही. आणि आजचा मटेरियलचा पासवर्ड आहे मित्रांनो तीस पंचेचाळीस. हे पासवर्ड टाकून घ्या मटेरियलचा, इझिली पदा टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. इथं काय करायचं, शेवटच्या फुटेजवर आपल्या इफेक्टच्या याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओवरती इफेक्टवरती क्लिक करून ॲड इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. कलरवरती क्लिक करून घ्यायचा, हा वाला कलर सिलेक्ट करून घ्यायचा. स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करून इथं आता बघू शकता इथे प्लस की द्यायचे आणि तुम्हाला इथे प्लस केल्यानंतर तुम्हाला शेवटला यायचं आहे. इथं शेवटल्यानंतर बरोबर तुम्हाला एक पन्नास शंभर इथं शंभर करूया, स्पीड आहे तर शंभर करूया बरोबर. शंभर केल्यानंतर तुम्हाला समजलं असेल इथं मी आता साऊंडवर डिलीट मारलेलं आहे. इथं बघू शकता इतकं चेंजेस करायचं आहे आणि हा व्हिडिओ तुमच्या काय करायचं सेव्ह करण्याच्या कोपऱ्यावरती क्लिक करून घ्यायचा आहे आणि हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तो पण जय हिंद जय महाराष्ट्र.